नाशिक शहरातील जुन्या चाळी व झोपडपट्टीत राहणाऱ्या रहिवाशांना वीज बिलामध्ये सवलत देण्यात यावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. शहरातील जुन्या चाळी व झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांना वीज बिल भरणे अशक्य असल्याने अशांना तीनशे युनिट वीज मोफत द्या या मागणीसाठी जन आंदोलन करण्यात आले.
वीज दर ही अ, वाढ जी झालेली आहे ती निश्चितपणाने जे आर्थिक दुर्बल घटक आहे त्यांना न परवडणारे आहे. त्यामुळे झोपडपट्टी धारकांना तो संपूर्ण वीज दर माफ करावी अशी मागणी आम्ही केलेली आहे. शहरामध्ये अनेक छोटे व्यावसायिक असतील, छोटे घरकुल असतील, यांना सुद्धा ही वीज दर माफ करावी अशा प्रकारची मागणी शिवसेनेकडनं होते आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार आजचं आंदोलन हे झालं.
भाऊ, वीज दर वाढ.
खूप मोठ्या प्रमाणात वीज दर वाढ झालेली आहे व उत्पन्नापेक्षा वीज दरी वीज दर वीज दर जे वाढलेलं आहे ते लाईट बिल देणं अवघड झालेलं आहे. झोपडपट्टी धारकांना तर अतिशय असह्य झालेलं आहे. निश्चितपणाने घरकुल योजना असेल, ग- झोपडपट्टी धारक असतील, वन रूम किचनचे फ्लॅट्स असतील, अ, जुने वाडे असतील, जुन्या वस्त्या असतील, त्यांना अल्पभूधारक असतील, अ, शेतकरी असतील, यांचं वीज दर माफ झालं पाहिजे. निश्चितपणाने यासाठी शिवसेना आग्रही आहे.
यावेळी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, संजय चव्हाण, डीजी सूर्यवंशी, केशव पोरजे, राहुल दराडे, वैभव ठाकरे, बाळू कोकणे, सचिन पांडे, शैलेश सूर्यवंशी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.